मागील लोकसभा निवडणुकीत महायुतीची सपशेल दाणादाण उडाली. पश्चिम महाराष्ट्रात महायुतीला दहा लोकसभा मतदारसंघापैकी फक्त चार लोकसभा मतदारसंघात यश मिळालंय. सध्या महाराष्ट्रात विधानसभेचं वारं वाहू लागलंय. येणाऱ्या दोन महिन्यात विधानसभेची निवडणूकही जाहीर होईल. महायुतीला आपली सत्ता महाराष्ट्रात टिकवायची असेल तर जास्त मेहनत करणं गरजेचं आहे. त्यामुळेच की काय येणाऱ्या सोळा ऑगस्टला भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा हे मेळाव्यासाठी पश्चिम महाराष्ट्रात येणार आहेत. हा मेळावा काँग्रेसचा बालेकिल्ला असणाऱ्या कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघात घेतला जाणार आहे. या मेळाव्याच्या माध्यमातून माजी मुख्यमंत्री prithviraj chavan यांच्या विरोधात असलेले atul bhosale यांना ताकद देण्याचा भाजपचा प्रयत्न असेल. आता atul bhosale कोण, तर माजी मुख्यमंत्री Vilasrao Deshmukh यांचे जावई. त्यांच्याच नावाने भाजपनेही या मतदारसंघात पाय रोवायला सुरुवात केली आहे. त्यामुळे आता विधानसभेला गड शाबूत ठेवण्यासाठी पृथ्वीराज बाबांचा कस लागणार आहे. कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघाचा राजकीय इतिहास काय आहे तुम्हाला माहिती आहे का? आगामी विधानसभा निवडणुकीचं गणित कसं असेल हे तुम्हाला माहिती आहे का? चला जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी नयन सप्रे आणि आपण पाहताय Sarkarnama. कराड दक्षिण काँग्रेसचा बालेकिल्ला. महाराष्ट्रातील लक्षवेधी लढतींपैकी एक म्हणून कराड दक्षिण विधानसभेकडे पाहिले जाते. काँग्रेसचे नेते माजी मुख्यमंत्री prithviraj chavan हे या मतदारसंघाचं नेतृत्व करतात. पहिल्यापासून या मतदारसंघावर काँग्रेसने आपला दबदबा कायम ठेवलाय. मात्र अलीकडच्या काळात atul bhosale यांच्या नेतृत्वाखाली भाजपनेही या मतदारसंघात पाय रोवायला सुरुवात केली आहे. atul bhosale हे काँग्रेसचे नेते माजी मुख्यमंत्री Vilasrao Deshmukh यांचे जावई असून कराडमधील युवा नेते म्हणून ते ओळखले जातात. त्यांचे आजोबा जयवंतराव भोसले हे काँग्रेसचे दिग्गज नेते आणि कृष्णा सहकारी साखर कारखान्याचे संस्थापक होते. सध्या atul bhosale Krishna कॉलेजचे संचालक आहेत, तसेच विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचे अध्यक्षही आहेत. गेल्या पाच वर्षापासून विविध निवडणुकांमध्ये त्यांनी prithviraj chavan यांच्यासमोर मोठं आव्हान उभं केलंय. दोन हजार चौदा आणि एकोणीसला काय झालं होतं? दोन हजार चौदा मध्ये मतदारसंघात काँग्रेसकडून तत्कालीन मुख्यमंत्री prithviraj chavan, भाजपकडून atul bhosale आणि विलासकाका पाटील उंडाळकर अशी तिरंगी लढत झाली होती. या निवडणुकीत prithviraj chavan यांनी बाजी मारली. पृथ्वीराज चव्हाणांना त्यावेळी शहात्तर हजार आठशे एकतीस मतं मिळाली, तर विलासकाकांना साठ हजार चारशे तेरा मतं मिळाली आणि atul bhosale यांना तब्बल अठ्ठावन्न हजार सहाशे एकवीस मतं मिळाली होती. दोन हजार एकोणीस मध्येही कराड दक्षिणमध्ये तिरंगी लढत झाली होती. त्यावेळी काँग्रेसकडून पृथ्वीराज चव्हाणच उमेदवार होते, भाजपकडून atul bhosale आणि उदयसिंग पाटील हे अपक्ष उमेदवार रिंगणात होते.
या निवडणुकीत prithviraj chavan यांना दुसऱ्यांदा सलग विजय मिळाला होता. त्यावेळी prithviraj chavan यांना ब्याण्णव हजार दोनशे शहाण्णव एवढी मतं मिळाली. भाजपच्या atul bhosale यांना त्र्याऐंशी हजार एकशे सहासष्ट तर अपक्ष उमेदवार उदयसिंग पाटील यांना एकोणतीस हजार चारशे एक एवढी मतं मिळाली. आता विधानसभेची हॅट्रिक मारण्यासाठी prithviraj chavan हे तिसऱ्यांदा विधानसभेच्या रिंगणात उतरणार आहेत. मात्र atul bhosale यांच्या तगड्या आव्हानामुळे त्यांच्यासाठी ही लढाई सोपी नसेल एवढं नक्की. तुम्हाला काय वाटतं, prithviraj chavan आपला गड राखू शकतील का? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आम्ही दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पाहायला विसरू नका Sarkarnama.